लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक शंभर टक्के फायद्याची, शंभर टक्के स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार आणि किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर.
सांगली येथील खून प्रकरणी सात आरोपींना अटक, अवघ्या आठ तासात केले गजाआड. तपासाची चक्रे गतीने फिरवत विश्रामबाग पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी सांगली येथे गुरुवारी रात्री एक वाजण्याच्या सुमारास झालेल्या अश्विन कुमार मुळके खून प्रकरणातील संशयित आरोपींच्या केवळ आठ तासांमध्ये मुसक्या आवळल्या. यामध्ये सात संशयितांना ताब्यात घेतले आहे. सांगली पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी: विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी रात्री एक वाजण्याच्या सुमारास नवीन वसाहत गुरुद्वाराजवळ अश्विन कुमार मुळके याच्यावर सहा ते सात इसमांनी धारदार शस्त्राने वार करून तसेच स्टंप व फरशीने मारहाण करून त्याचा खून करण्यात आला होता. या गंभीर गुन्ह्याच्या अनुषंगाने तात्काळ सांगली पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा तसेच विश्रामबाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ईश्वर उमासे व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी आपल्या पथकासह सदर ठिकाणी भेट दिली. तसेच पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांचे मार्गदर्शनाखाली विश्रामबाग पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे एक पथक तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे एक पथक अशी दोन पथके तयार केली. या गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्याकरता रवाना करण्यात आली होती. तसेच तपासाची चक्रे जलद गतीने फिरवून या गुन्ह्यातील संशयित आरोपी अजय उर्फ अजित पांडुरंग खोत वय तेवीस वर्ष राहणार वडर गल्ली सांगली, सुजित दादासो चंदन शिवे वय एकोणतीस राहणार नवीन वसाहत सांगली, कुणाल प्रशांत पवार वय बावीस राहणार वडर कॉलनी सांगली, विकी प्रशांत पवार वय तेवीस राहणार वडर कॉलनी सांगली, गणेश रामप्पा एवळे वय छत्तीस राहणार गोकुळनगर सांगली, अमोल गंगाप्पा कुंची कोरवी वय अठ्ठावीस राहणार वडर गल्ली सांगली, अर्जुन हनुमंत पवार वय बावीस राहणार वडर कॉलनी सांगली या संशयित आरोपींना ताब्यात घेतले. हे संशयित आरोपी हे पोलीस रेकॉर्डवरील असून त्यांच्यावर खून, खुनाचा प्रयत्न, मारामारी, जबरी चोरी अशा प्रकारचे गुन्हे दाखल होते. तसेच ते सदरचा गुन्हा करून पसार झाले होते. तरी त्यांचा ठावठिकाणा प्राप्त करून विश्रामबाग पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेने संशयित पाच आरोपींना अटक केली आहे. तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने दोन असे एकूण सात संशयित आरोपींना अटक करण्यात आले आहे.